नमस्कार, आपण आहोत जुन्नर शहराच्या माणिकडोह चौकामध्ये. माझ्या मागच्या बाजूला जर पाहिलं तर या ठिकाणी स्वराज्य संकल्पक श्रीमंत शहाजीराजे भोसले प्रवेशद्वार आहे आणि अ, इकडून येणारा जो रस्ता आहे तो माणिकडोहचा आहे. माझ्या पलीकडनं जो रस्ता आहे तो पिंपळगाव सिद्धनाथवरून असा जुन्नर शहरात जातो. या बाजूने येणारा रस्ता जो आहे तो जुन्नर शहरातनं इकडे रस्ता येतो आणि इथनं मात्र आता आपण जर माझ्या मागे पाहिलं तर इथे गाडी उभी आहे, तिथे तो रोलर उभा आहे आणि त्या समोर तिथं जर पाहिलं तर गतिरोधकाचं काम चालू आहे. सांगताना अत्यंत खेद होतो या गोष्टीचा की काल या ठिकाणी एक अपघात झालाय आणि त्या अपघातामध्ये एक साठ वर्षाचे वृद्ध बाबा या ठिकाणी जागेवरती मृत्यू पावलेले आहेत. त्याच्या अगोदर आठ दिवसापूर्वी अपघात झाला होता. या ठिकाणी एक मुलगी जायबंद झाली, तिच्या मांडीची मांडीचं हाड मोडलेले, हात मोडलेला होता. तर दुसरी मुलगी जी होती तिच्या मेंदूला मेंदूमध्ये रक्ताची गाठ झाली होती अपघातामध्ये. ही समोरून आलेली चारचाकी गाडी होती आणि त्या चारचाकी गाडीचा त्या ठिकाणी अपघात झाला होता. या ठिकाणी अपघाताची ही बाब नित्याचीच आहे. एकंदरीत ज्यावेळेस मनुष्याचा मृत्यू होतो त्यावेळेस मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाला जाग येते, ही अत्यंत खेदजनक बाब आहे. हे एवढं उद्विग्न होऊन यासाठी सांगावंसं वाटतं की कबाडवाडी गावच्या सरपंच स्वाती कबाडी यांनी देखील या ठिकाणी आठ दिवसांपूर्वी या ठिकाणी सगळ्या ग्रामस्थांना बोलवलं होतं. ग्रामस्थांना बोलून या ठिकाणी सार्वजनिक विभागाला विनंती केली होती की या ठिकाणी आपण गतिरोधक बसवा, परंतु निगरगट्ट सार्वजनिक विभागानं त्या ठिकाणी मात्र गतिरोधक बसवलेले नाहीयेत. फार जबाबदारीनं मी हे सांगतोय, ज्यावेळेस काल या ठिकाणी एका व्यक्तीचा मृत्यू होतोय त्याच्यानंतर मात्र सार्वजनिक बांधकाम विभाग या ठिकाणी गतिरोधक बनवत आहे. Vaarta Vishvaच्या माध्यमातून आम्ही देखील संबंधित विभागाच्या एका अधिकाऱ्यांना फोन केला होता. अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं की आता या ठिकाणी दोन दिवसानंतर आपण येऊ, म्हणजेच शनिवारी या ठिकाणी आम्ही त्यांना फोन केला होता. सोमवारी आपण जागेवरती जाऊ, त्या ठिकाणी स्पॉट व्हिजिट करू, सकाळी साडेदहा वाजता भेटू, असं सगळं ठरलं होतं. सोमवारी साडेबारापर्यंत त्यांची वाट पाहिलं, त्यांचा काही फोन आला नाही, म्हणून आम्ही स्वतः सार्वजनिक बांधकाम विभागाच्या ऑफिसमध्ये गेलो, संबंधित अधिकाऱ्यांना फोन केला आणि फोन केल्यानंतर त्यांनी मात्र पुन्हा उडवाउडवीची चित्र दिली की तिथे असणारे दुसरे जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांना सांगितलंय तो विभाग त्यांच्याकडे येतो, मग त्यांना सांगितलं ते येतील बघतील. त्यावेळेस आम्ही उद्विग्न होऊन म्हटलं होतं, साहेब आपण ही उडवाउडवीची चित्र सोडून द्या, आणि अखेर घडाय नको घडायला तीच गोष्ट घडली. आणि काल या ठिकाणी एका वृद्ध व्यक्तीचा, ढोबळे म्हणून जे गृहस्थ आहेत त्यांचा या ठिकाणी अपघात झाले आणि ज्यावेळेस एखादा मृत्यू होतो त्यावेळेस मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाला या ठिकाणी शहाणपण आले आणि या ठिकाणी मात्र आता गतिरोधक होत आहेत. ज्यावेळेस आम्ही गतिरोधकाची बाब त्यांच्याशी बोललो त्यावेळेस त्यांनी आम्हाला तांत्रिक अडचणी सांगितल्या की आम्ही गतिरोधक टाकू शकत नाही. परंतु नागरिकांनो, या ठिकाणी मी जबाबदारीने सांगतोय, आता हा जो गतिरोधक आहे या गतिरोधकाच्या इथे मधला जो भाग आहे तिथे ऑलरेडी पहिला गतिरोधक होता. रस्ता ज्यावेळेस वाढवला त्यावेळेस गतिरोधक करणं गरजेचं होतं, तिथे मात्र गतिरोधक त्यांनी केलेला नाहीये आणि त्यामुळे गाड्या ह्या भरधाव वेगाने येत होत्या. म्हणजे ज्यावेळेस इथे एखादा मृत्यू होतो आणि ज्यावेळेस जन आक्रोश होतो, मृतदेह ताब्यात घ्यायला नागरिक ज्यावेळेस नकार देतात, नातेवाईक नकार देतात, त्यावेळेस मात्र सार्वजनिक बांधकाम विभाग या ठिकाणी लक्ष देतोय. ही अत्यंत खेदजनक बाब आहे. आता तरी सार्वजनिक बांधकाम विभागाने जागं व्हावं. ही वेश ही त्यांच्या ताब्यात आहे, त्यांच्या अखत्यारीत येणारी वेश आहे.
ऑलरेडी ती वेज बनवतानाच त्याच्यामध्ये अनेक अडचणी झालेल्या आहेत. हे करत असताना आजूबाजूला जे लाईटचे दिवे आहेत हे लाईटचे दिवस कितीतरी दिवस बंद आहेत. आम्ही ज्या सार्वजनिक बांधकाम विभागाशी बोलतोय त्यावेळेस हे सार्वजनिक बांधकाम विभाग हे एम एस सी बीच्या वरती ते बाब ढकलून देते. म्हणजे प्रत्येक विभाग एकमेकांवरती ढकलतोय. यांना याच्याशी काही घेणं नाहीये, यांच्या कुटुंबातलं इथे कोणी येत नाहीये म्हणून यांना याचा काही फरक पडत नाहीये. इथे मात्र सर्वसामान्य व्यक्तीचा मृत्यू होतोय. या सर्वस्वी बाबीला जबाबदार हे संबंधित प्रशासन आहे. याच्यावर उच्चस्तरीय चौकशी होऊन अधिकाऱ्यांनी यांच्यावरती कडक कारवाई करावी ही बाब मात्र या ठिकाणी आवर्जून सांगावीशी वाटते. आणि या ठिकाणी अपघात झालाय. अपघातामध्ये ढोबळे नामक गृहस्थ साठ वर्षाचे वृद्ध होते, ते या ठिकाणी मृत्यू पडले आणि आज मात्र सार्वजनिक बांधकाम विभाग या ठिकाणी गतिरोधक टाकते. काय सांगा?
ह्याच्या अगोदर या ठिकाणी प्रत्येक महिन्याला दोन तीन दोन तीन ॲक्सिडेंट असतात. या ठिकाणी अगदी जवळ एक किलोमीटर दीड किलोमीटर आमचं गाव आहे कबाडवाडी. आमच्या कबाडवाडीचे ग्रामस्थ ज्या ज्या वेळेस इथं उभे असतात प्रत्येक ॲक्सिडेंटला सहकार्य करतात. आणि हे सहकार्य करीत असताना अगदी आठच दिवसापूर्वी या ठिकाणी स्पीड ब्रेकर व्हावेत म्हणून आम्ही कबाडवाडीकर ग्रुप, आम्ही कबाडवाडीचे ग्रामस्थ, मानिडोचे ग्रामस्थ, त्यांचे उपसरपंच, सरपंच, त्याचप्रमाणे खामगावचे सरपंच, उपसरपंच या ठिकाणी एकत्र जमा झालो. आम्ही आंदोलन नाही केलं, परंतु एक सूचना म्हणून त्या ठिकाणी बातमी आम्ही केली आणि या सूचनेचं रूपांतर आम्ही कागदोपत्रात उतरवलं. मग मानिडोचे ग्रामपंचायतचं कागदपत्र, खामगावच्या ग्रामपंचायतचे कागदपत्र आणि आमच्या पाडळी ग्रामपंचायत पाडळी बारोचे कागदपत्र आम्ही तयार केले. सगळ्यांचं निवेदन देण्यासाठी आम्ही शुक्रवारी प्रत्येक शासकीय याच्यामध्ये गेलो, परंतु शुक्रवारी संध्याकाळी गेल्यामुळं शासकीय काही साहेब निघून गेले होते किंवा आम्हाला पोच मिळाले नाही. आमच्याकडे सगळं तयार होतं. त्याच्यातून पण आम्ही माजी आमदार अतुल शेठ बेनके आणि त्याचप्रमाणे आत्ताचे आमदार माननीय शरददादा सोनवणे यांच्यासुद्धा आम्ही फोन करून कानावर गोष्टी सांगितल्या होत्या. त्यांनी सांगितलं होतं आपण सोमवारी या गोष्टीचा पाठपुरावा करू, त्या साहेबांची भेट घेऊ आणि आपण इथं स्पीड ब्रेकर टाकण्याचा प्रयत्न करू किंवा टाकून देतो. परंतु साहेब काल संध्याकाळी ह्या ठिकाणी असं काय भयानक कृत्य झालं, ह्याच्या अगोदर सुद्धा दोन जण ह्या चौकात खालास झाले आणि तो ढोबळे म्हणून एक गरीब कुटुंबातलं सर्वसाधारण कुटुंबातला माणूस आहे, पंपावर कामाला जातो रोज आमच्या समोर. त्याच्या अगोदर त्यांचा भाऊ सुद्धा संगमनेर या ठिकाणी ॲक्सिडेंटमध्येच खालास झालेला आहे. बघा त्याच कुटुंबावर किती हे कदा आलेली आहे, त्यांचं कुटुंब आज उघड्यावर पडलं. हे झाल्यानंतर आम्हाला काय दुःख अनावर झालं नाही. या ठिकाण काल रात्रीपासून आम्ही त्याचा पाठपुरावा करत होतो. सदर आम्ही याबाबत माजी आमदारांना फोन केला, शरददादा सोनवणे आमदार त्यांना फोन केला, त्याचप्रमाणे कोल्हे साहेबांचे बंधू त्यांनाही फोन केला, त्याचप्रमाणे आपल्या याचे पी डब्ल्यू डीचे जाधव साहेब यांना सुद्धा काल प- रात्रीपासून आम्ही फोन केला. शब्दाप्रमाणे त्यांनी त्यांचा संच या ठिकाणी लावलेला आहे. आता या सकाळी जरी बातमी सकाळी जरी आम्ही इथं ठे- उभं होतो, आमच्या गावचे सरपंच होते, खामगावचे होते, मानिडोचे, त्यांचा सगळा पी डब्ल्यू डीचा संच किंवा कॉन्ट्रॅक्टर त्यांचा या ठिकाणी संच चालू आहे. आणि साहेबांनी आम्हाला सांगितले तीन दिवसात चारीच्या चारी बाजूनी स्पीड ब्रेकर आम्ही टाकून देणार आहोत. खंत फार मोठी आहे साहेब. नाही खंत तर फार आता आता क- कमीत कमी इथून काल मला तेच सांगायचं का साहेब, काल हे स्पीड ब्रेकर याच्या अगोदर असले असते ना तर कालचा ऍक्सिडेंट झाला नसता. नाही ना, ते आम्ही त्यांना सकाळी बोललोय का साहेब हे तुमच्या निधीतून कोणी काही करत नाही, हे आमच्या निधीतूनच सगळं चाललंय. हे सकाळी डायरेक्ट जाधव साहेबांना मी समोर बोललो. जाधव साहेबांनी थोडंसं मग हे पण सांगितलं, अं, थोडीशी अडचण पण अशी सांगितली का जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ते जाधव साहेबांना साथ देत नाही. या या रस्त्याचे कॉन्ट्रॅक्टर, बाकीचे नाही, या रस्त्याचे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ते साथ देत नाहीत. त्या कॉन्ट्रॅक्टरबद्दल अनेक जणांची अनेक वेळा तक्रारी आहे. मी जाधव साहेबांना सकाळी ते पण बोलून दाखवले, साहेब कॉन्ट्रॅक्टर तुमच्या याच्याने ऐकत नसेल तर आमच्या कवरवाडी हद्द हद्दीमध्ये त्यांची क्रेशर आहे, त्यांची डा- डांबरी मिक्सर आहे, आम्ही ते बंद करतो आमच्या पद्धतीने. आम्हाला सांगा तुम्हाला जर आवरत नसेल हे तर. हे सुद्धा मी सकाळी साहेबांना बोलून दाखवले, समाजासमोर बोलून दाखवले. हे त्यांनी आम्हाला सांगावं तसं तुमच्या जे नाही आवरत आम्ही थांबू, आम्ही रस्ता रोको करू. मग आम्ही आम्ही जर रस्ता रोको करावला केला तर उगाच शासनाला आम्हाला वाटतं सगळ्यांना अडचण नको. आम्ही आत्तापर्यंत दडपून नेले साहेब हे सगळ्या गोष्टी. आत्ता त्याच्या अगोदरच एक आठ दिवस आठ दिवसापूर्वीच याच ठिकाणी साकला जुन्नरची एक मुलगी आहे साहेब, इकडनं तिला जुन्नरकडे वळायचं होतं, मागचा आला आणि तिला ओढून गेला, तिचा पाय असा मोडलाय ती पुण्याला आज पण ऍडमिट आहे. काय सांगायचं ह्या गोष्टी कोणाला सांगायचं? आमच्या डोळ्यासमोर झालेले दुःख आम्हाला सांगत नाही, अशी पद्धत आहे साहेब.
सार्वजनिक बांधकाम विभागाबद्दल काय म्हणाल?
सार्वजनिक बांधकामाबद्दल जर बोलायचं तर तशी सगळीकडे ठ्याठ्या झालेली आहे सगळीकडं. म्हणजे आम्ही बघतोय, ऐकतोय, फार अगदी तुमच्या नारायणगावचा हायवे म्हणजे ना पुणे नाशिक हायवे असेल त्या पण बातम्या.
तो सगळं आता मला फक्त एक सांगा, माणिकडोह चौकात जे घडलं त्याच्याबद्दल काय सांगा?
हम्म. साहेब, माणिकडोह चौकात कालची जी घटना घडली त्याच प्रकारे याच्या मागं तीन घटना घडलेल्या आहेत, त्यांचा मृत्यू झालेला आहे आणि हे भोगलं साहेबांनी नाही,
याला कारणीभूत कोण?
पीडब्ल्यूडीच. शंभर टक्के शासन प्रशासन. तसे आम्हाला आमदार साहेब नुसतं फोन केल्यावर म्हणतात आम्ही मदत करू, ते करतात पण त्याबद्दल नाही. पण ज्या वेळेस काम दिलं जातं ही जबाबदारी आता अक्षरशः पीडब्ल्यूडीच्या साहेबांची आहे. का ज्यावेळेस हे काम झालं त्यावेळेस उभं राहून का नाही केलं, त्यावेळेस त्यांच्या या अडचणी ध्यानात का नाही आल्या? का इथं मोठा रस्ता पाहिजे, इथं स्पीड ब्रेकर पाहिजे, इथं लाईट पाहिजे. आम्ही सकाळी सा- सांगितलं का इथं हायमॅक्स लावा, ती पण आमची ओरड आहे. या ठिकाणी रात्रीचा अंधार असतो, आता बघा अंधार होत चाललाय, थोड्या वेळानं या ठिकाणी पूर्ण अंधार होणार, हायमॅक्स या ठिकाणी लावा ही पण विनंती केलेली आहे.
त्यामुळे हे बघा आता ह्या ठिकाणी चाललेलं काम आहे. आता तर थोडंसं तात्पुरतं समाधान म्हणावं लागेल. अजून ह्याचा काय अजून आम्हाला प्रत्यक्ष अनुभव अजून आम्हाला घ्यायचा आहे. ह्याच्यातलं किती गाड्या कंट्रोल होतील काय असं. आणि या ठिकाणी खरं तर सिग्नल एक लॅम्प लावा, चारी बाजूला दिसेल असं, हे एक विनंती आहे असं.
या ठिकाणी आपण जर पाहिलं तर या ठिकाणी या रस्त्याचं काम चालू आहे, परंतु काम चालू असताना सार्वजनिक बांधकाम विभागासारख्या विभागानं किती काळजी घेतली पाहिजे. पहा, स्पीड ब्रेकरचं काम चालू आहे, परंतु या ठिकाणी कुठे बॅरिकेड्स लावले पाहिजेत, कोणत्या प्रकारचे बॅरिकेड्स लावलेले नाहीयेत. सगळा सावळा गोंधळ चाललाय, फक्त करायचं काम म्हणून या ठिकाणी करायचं काम चाललंय. या ठिकाणी हा रोलर आडवा लावून ठेवलेला आहे, गाड्या येत आहेत, संध्याकाळची वेळ आहे. या ठिकाणी कुठेतरी आपण बॅरिकेड्स लावले पाहिजेत, कोणता एखादा माणूस उभा करायला पाहिजे. इथे कोणत्याही प्रकारची काळजी घेतली जात नाहीये. इतका गोंधळ, इतका वेंधळेपणा या ठिकाणी चालू आहे. या ठिकाणी जर पाहिलं तर सार्वजनिक बांधकाम विभागाचा कोणता अधिकारी या ठिकाणी नाहीये. ते त्या ठिकाणी जे कमरे हात ठेवून आहेत ते फुलसुंदर म्हणून आहेत, ते या ठिकाणी ड्रायव्हर म्हणून काम करतात, ते या ठिकाणी आहेत आणि अशा पद्धतीने काम केलं जात आहे. फक्त दिवस काढायचा, ढकलायचा अशा प्रकारची बाब ही सार्वजनिक बांधकाम विभागाची चालू आहे. या बातमीनंतर तरी सार्वजनिक विभागाला जाग येईल की नाही ही देखील शोकांतिका आहे. ब्युरो रिपोर्ट, Vaarta Vishva.